नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा सादर करत असतो. आजची प्रश्नमंजुषा आधारित आहे रामायणातील अयोध्याकांडावर. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, कैकेयीने दशरथाकडे कोणते दोन वर मागितले? मित्रांनो, दशरथाने दिलेल्या वचनांची आठवण देत कैकेयीने भरताला राज्य आणि रामाला चौदा वर्षे वनवास असे दोन वर दशरथाला मागितले. कैकेयीची दासी कोण होती जिने तिला वर मागण्यास प्रवृत्त केले? मित्रांनो, मत्सर आणि कुटिलतेने प्रेरित होऊन मंथराने कैकेयीला पटवून दिले की तिला तिचा मुलगा भरतासाठी सिंहासन सुरक्षित करावे लागेल आणि रामाला राजा होण्यापासून रोखावे लागेल. मंथराने तिच्या धूर्त शब्दांनी कैकेयीचे मन विषारी केले आणि कैकेयीला दशरथाने भूतकाळात दिलेल्या दोन वरांची आठवण करून दिली. कैकेयीने दशरथाकडे मागितलेल्या वरांसाठी कोणत्या युद्धातील मदतीचे कारण दिले? मित्रांनो, देवासुर युद्धात राजा दशरथ मूर्छित होऊन पडल्यानंतर कैकेयीने रथाचे सारथ्य करून त्यांना सुरक्षित स्थळी नेले होते. तेव्हा दशरथाने तिला वर मागण्यास सांगितले, पण योग्य वेळी मी ते वर मागीन असे कैकेयीने म्हटले आणि श्रीरामाच्या राज्याभिषेकाच्या वेळी ते दोन वर मागितले. राम, लक्ष्मण आणि सीता वनवासाला जात असताना त्यांना नदीपर्यंत कोणी सोडले? मित्रांनो, महाराज दशरथांचे सारथी सुमंत यांनी श्रीरामांना गंगेच्या काठी सोडले. त्यावेळी अयोध्येतील जनतासुद्धा त्यांच्यासोबत होती. राम, लक्ष्मण आणि सीतेस गंगेच्या पलीकडे सोडण्यासाठी कोणत्या नावाड्याने मदत केली?
मित्रांनो, केवट नावाच्या नावाड्याने श्रीरामांना गंगेच्या पलीकडे सोडले. केवटाने आधी श्रीरामाचे चरण धुतले आणि मग त्यांना गंगापार नेले. निषादराज गुह कोण होते? मित्रांनो, निषादराज गुहा हा रामाचा मित्र आणि गंगेच्या काठावर वसलेल्या जंगलातील आदिवासींचा राजा होता. त्याची राजधानी शृंगवेरापूर होती. जेव्हा राम, लक्ष्मण आणि सीता नदीकाठी पोहोचले तेव्हा निषादराज गुहाने त्यांचे स्वागत केले आणि भरत जेव्हा आपल्या सैन्यासह श्रीराम यांना भेटायला जंगलात गेला तेव्हा निषादराज गुहाने त्याच्यासोबत लढाईची सुद्धा तयारी केली. पण भरताची व्याकुळता पाहिल्यावर त्याला खरी घटना समजली. तेव्हा त्याने भरत व शत्रुघ्न यांचे औपचारिक स्वागत केले आणि शाही सन्मान केला. भरताने रामाला परत आणण्यासाठी कोणत्या स्थळी जाऊन त्यांची भेट घेतली? मित्रांनो, जेव्हा रामाला वनात पाठवण्यात आले तेव्हा भरत त्याच्या मामाच्या राज्यात म्हणजेच कैकेय शहरात होता. रामाच्या वनवासाच्या वेळी तो अयोध्येत उपस्थित नव्हता. परत आल्यावर रामाच्या वनवासाबद्दल आणि त्याच्या आईच्या भूमिकेबद्दल कळताच भरत निराश झाला आणि ताबडतोब श्रीरामांना परत आणण्यासाठी चित्रकूट येथे गेला. लक्ष्मण वनवासात जाताना लक्ष्मणाची पत्नी उर्मिला कोठे राहिली? मित्रांनो, सीता रामाबरोबर वनवासात गेली, परंतु लक्ष्मणाची पत्नी उर्मिला मात्र अयोध्येत राहून लक्ष्मणासाठी तपस्या करत राहिली. अयोध्याकांडानंतर अयोध्येचा राजा कोण झाला? मित्रांनो, श्रीराम वनवासात गेल्यानंतर खुद्द श्रीरामाने समजावल्यावर भरताने राज्यकारभार पाहिला, पण तो श्रीरामांच्या पादुका सिंहासनावर ठेवूनच शासन करत होता. लक्ष्मणाने रामाला वनवासात जाण्यास विरोध का केला नाही?
मित्रांनो, रामाच्या वनवासाची बातमी ऐकून लक्ष्मणाला खरं तर खूप संताप आला, परंतु लक्ष्मणाने रामाला वनवासाला जाण्यास विरोध केला नाही, कारण तो आपल्या भावासाठी, रामासाठी सर्वस्व त्याग करण्यास तयार होता आणि त्याला कळले होते की रामाचे वचन पाळणे हे त्याचे कर्तव्य आहे. रामाच्या पादुका सिंहासनावर ठेवल्यावर भरताने कोणती वस्त्रे परिधान केली? मित्रांनो, रामाच्या पादुका प्रतिकात्मकपणे सिंहासनावर ठेवून आणि स्वतःला रामाचा प्रतिनिधी मानून भरताने चौदा वर्षे राज्याचे कामकाज सांभाळले. आपला भाऊ ज्याप्रमाणे वनवासात वल्कले घालेल त्याप्रमाणेच भरताने सुद्धा वनवासियासारखी वल्कले घालून राहण्याचा निर्णय घेतला. राम परत येईपर्यंत भरत अयोध्येजवळील नंदीग्राम येथे एक साधे पण तपस्वी जीवन जगला. अयोध्याकांडाचा मुख्य संदेश काय आहे? मित्रांनो, अयोध्याकांडातून वचनपूर्ती, कर्तव्य आणि त्याग शिकायला मिळतो. श्रीराम केवळ पित्याच्या वचनपूर्तीसाठी राज्याचा त्याग करून वनवासात जायला निघाले. त्यांची पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मण यांनी सुद्धा सर्व राजसुखाचा त्याग करून श्रीरामासोबत जायचा निर्णय घेतला. तर मित्रांनो, रामायणातील अयोध्याकांडावर आधारित प्रश्नमंजुषा इथे संपते. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरे बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.